हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज तुम्हाला माझ्या सासूबाईंची रेसिपी दाखवणार आहे लाडूंची. अगदी कमी साहित्यात टेस्टी लाडू. मी गूळ घेतला आहे, गव्हाचे कणिक, डाळीचे पीठ, रवा आणि तूप इतकं साहित्य घेतलं. कमी साहित्यात हे लाडू खूप पौष्टिक होतात. आता गव्हाचे कणिक घेऊन मोठी वाटीभर, त्यामध्ये छोटी वाटीभर रवा आणि छोटी वाटीभर डाळीचे पीठ टाकले बघा, चण्याचे पीठ. हे एकत्रितपणे मिक्स करून घ्यायचे आहे. माझ्या सासूबाईंची ही रेसिपी खूप छान आहे, मुलांना टिफिनला देण्यासाठी बनवत होते, त्यामुळे मी ही रेसिपी तुमच्यावर शेअर करत आहे. त्यानंतर तुपाचे मोहन घेतलं आहे बघा, हे मोहन देखील कमी जास्त झाल्यास काही हरकत नाही. तुपाचे मोहन घातल्यानंतर आपण हे एकत्रितपणे मिक्स करायचं आहे. त्यानंतर कोमट पाणी केलं आहे. कोमट पाण्यामध्ये आपल्याला हा, हा गोळा तयार करून घ्यायचा आहे कणकेचा. खूप टेस्टी लाडू होतात हे, पौष्टिक देखील आहे, त्यामध्ये आपण कणिक वापरलं आहे म्हणून. जुन्या पारंपरिक रेसिपी छानच होतात, नक्की ट्राय करा, खूप टेस्टी होतात, इझी आहेत, सगळ्यात महत्त्वाचं कमी साहित्यात बनतात, कमी वेळेत बनतात. कुठलाही तामझाम न करता, कुठलीही जास्तीची भांडी न भरता ही लाडू तयार होतात. आता छान कणकेचा गोळा मळून घेतला आहे सासूबाईंनी, कडक मळला आहे थोडासा, आणि त्याच्या या प्रकारे ते मुठ्या वळून घेणार आहेत बघा. पीठ वगैरे रेस्ट करायला काही ठेवायचं काही ठेवायची गरज नाही आपल्याला. या प्रकारे त्यांनी मुठ्या वळून घेतल्या सगळ्या. टेस्टला अप्रतिम होतात, त्यामुळे नक्की करा. लहान मुलांच्या टिफिनमध्ये देण्यासाठी अगदी योग्य रेसिपी आहे, तसेच पारंपरिक देखील आहे. याला churma ladoo देखील बोलतात, पण करण्याच्या पद्धती सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या असतात. अशा मुठ्या झाल्यावर त्या तुपामध्ये आपल्याला तळून घ्यायच्या आहे. उरलेल्या तुपामध्येच अगदी छोट्या वाटीभर तुपामध्ये छान लाडू तयार होतात हे. आणि इथे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, मीडियम टू लो फ्लेमवरच या मुठ्या तळायच्या आहेत, कारण की आतपर्यंत छान तळल्या गेल्या पाहिजे म्हणून. या लाडवांसाठी अगदी कमी तूप लागते, कुठे तुपाचा वापर होत नाही जास्त, आणि छान देखील लागतात. आणि शिवाय गूळ वापरल्याने पौष्टिक देखील आहेत, त्यामुळे मस्ट ट्राय रेसिपी, नक्की ट्राय करा तुम्ही ही रेसिपी. आता या मुठ्या आपण लो टू मीडियम फ्लेमवर तळल्यानंतर काढून घ्यायचे आहेत बघा. गोल्डन रंग येईपर्यंत तळायचे आहेत. ही रेसिपी अगदी पारंपरिक आहे.
हे लाडू खूप खुसखुशीत छान बनतात, माझ्या मुलांना तर प्रचंड आवडतात. तुम्ही देखील ट्राय करा, तुमच्या मुलांना देखील आवडतील. त्याला छान भेगा पडल्या आहेत मुठ्यांना आतपर्यंत. त्यानंतर आत्यांनी मध्ये असे काप करून घेतले जे आतपर्यंत शिजलं पाहिजे म्हणून. आता पुन्हा एक दुसरी बॅच तळून घेत आहेत. काही रेसिपीज या पारंपरिक जुन्या लोकांनी केलेल्या छान होतात. असा गोल्डन रंग येईपर्यंत तळल्यानंतर काढून घ्यायचे आपल्याला. त्यानंतर तळल्यानंतर त्यांनी एका मुठीचे दोन दोन भाग केले बघा असे, लवकर गार होण्यासाठी. गरम असताना आहेत म्हणून चमच्याच्या साहाय्याने हे भाग केले. गार झाल्यावर तुम्ही हाताने देखील करू शकतात. अगदी अर्धा तासात हे छान लाडू वळले गेले, खूप टेस्टी तर होतेच, पण जास्तीचा वेळ देखील लागला नाही. आता ह्या मुठ्या त्यांचे दोन दोन भाग हे मिक्सरमध्ये फिरून घेणार आहेत आणि त्यांचा चुरमा बनवून घ्यायचा आहे आपल्याला. churma ladoo सगळ्यांनाच आवडतो, पण पद्धती वेगळ्या असल्या कारणाने वेगवेगळ्या पद्धतीमध्ये केला जातो. आता असा चुरमा झाल्यानंतर थोडे ड्रायफ्रूट घेऊन ते मिक्सरच्या भांड्यातून काढून घेणार आहे मी. आता कढईत थोडं तूप टाकलं आहे, अगदी दोन चमचे, आणि हा उरलेला चुरमा, मुठ्यांचा केलेला चुरमा पुन्हा एकदा तुपामध्ये थोडा भाजणार आहेत खमंग. असे केल्यास लाडू अजून खमंग होतो. जनरली हे भाजत नाही, पण माझ्या सासूबाई भाजून घेतात पुन्हा. लाडू खमंग होण्यासाठी ही अगदी छान टिप्स आहे बघा. आपण गहू थोडा जाडसर दळून देखील हे लाडू करू शकतो, पण मी तुम्हाला इन्स्टंट लाडू दाखवले म्हणून मी थोडा रव्याचा वापर केला आहे. हवे असल्यास तुम्ही ते गहू थोडंसं जाडसर दळून त्याचे लाडू देखील करू शकतात. आता छान रवा झाला आहे या पिठाचा आपल्या. आता उरलेले ते जे ता तुपात आपण हे मुठ्या तळल्यात तेवढ्याच तुपात लाडू छान बनतात. ते तूप मी थोड्या मोठ्या भांड्यात घेते, कारण की पाक बनवायचा आहे आपल्याला. येथे वेलची पाट पावडर टाकली आहे, वेलची थोडी साखरेमध्ये वाटून टाकली आहे. तुम्ही स्किप देखील करू शकतात किंवा जायफळ देखील वापरू शकतात. आणि बारीक केलेले ड्रायफ्रूट वापरणार आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट देखील वापरू शकता. तिथे हे छान एकत्रितपणे करून घेतलं आणि त्याच तुपामध्ये गूळ घेतला आहे बघा. गुळाचं प्रमाण कमी जास्त देखील करू शकतात, पण गोड छान लागतात हे लाडू. जेवढं कणिक घेतलं तितकाच गूळ घ्यायचा आहे आपल्याला आणि छान या तुपामध्येच गुळाचा पाक करायचा आहे. पाक म्हणजे फक्त वितळोसर करायचा आहे, पाक बनवायचा नाही आपल्याला. गूळ वितळला की त्यामध्ये आपण हा चुरमा टाकून द्यायचा आहे बघा.
आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे आणि मिक्स केल्यानंतर गॅस बंद करून द्यायचा आहे आपल्याला. छान मिक्स करून घेऊया. हे एकत्रितपणे केलं की लाडू थोडंसं गार झालं की लाडू वळायला घेतले तरी काही हरकत नाही, पण माझ्या सासूबाई गरम गरम असतानाच लाडू वळतात, त्यांना सवयी आहे. आता छान छोटे मोठे आपल्याला हवे त्या आकारात आपण इथे लाडू वळून घ्यायचे. बघा कुठे हाताला चिटकत वगैरे काही नाही, टेस्टी हे लाडू तयार होतात. आपण खाऊच्या डब्यामध्ये मुलांना टिफिनला देऊ शकतो, स्नॅक टिफिन असतो त्यासाठी. आणि छान लाडू वळून झाले बघा मंडळी. माझी रेसिपीज आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.